नमस्कार, मी गोपाळ कुळकर्णी, माध्यम वृत्तमध्ये आपलं स्वागत आहे. समाजवादी पार्टीचे आमदार अबू आझमी यांनी औरंगजेबाबद्दल एक वादग्रस्त विधान केलेले आहे. औरंग औरंगजेब हा सुशासक होता असं त्यांनी विधान केल्यामुळं सध्या सर्वत्र गदारोळ माजलेला आहे आणि त्यांना याबद्दल शिक्षा देखील मिळालेली आहे. त्यांना निलंबन देखील त्यांचं झालेलं आहे. याबद्दल राजकीय विश्लेषक म्हणून आज आपण ॲडव्होकेट बळवंतराव जाधव यांच्याशी चर्चा करणार आहोत. नमस्कार वकील साहेब, याबद्दल तुम्हाला काय, तुमची प्रतिक्रिया काय?
नमस्कार. सगळ्यात आधी त्यांनी सुशासक असं म्हणाले.
हो.
सुशासक म्हणजे ज्याच्या राज्यामध्ये सर्वजण सुखी समाधानी आहेत राज्य भरभराटी. मी सुरुवातीलाच म्हणतो, ज्या औरंगजेबाने स्वतःच्या बापाच्या मालिश करण्याच्या तेलामध्ये विष काढून त्याच्या अंगाला भेगा पडून मेला, ज्यांनी ताजमहल बांधला, ज्यानं स्वतःच्या बापाला मारलं. दारा आणि सुजा नावाचे त्याचे सख्खे भाऊ होते, त्यांना गफलतीनं मुंडके कापून त्यांना मारलं आणि त्या ठिकाणी मारलं. ज्यांना स्वतःच्या बहिणीचे मुलीचे लग्न होऊ दिले नाही. म्हणजे जो माणूस स्वतःच्या घराविषयी इतका विकृत वागत होता तो सुशासक कसा असू शकतो? ज्या माणसानी युद्धामध्ये संभाजीराजे हरले आणि त्यांना ठार केलं असतं तर मला काही वाटलं नसतं, परंतु ज्या विकृत पद्धतीनं अनेक दिवस त्यांचा विकृत पद्धतीनं छळ केला आणि मानवतेला काळीमा फासणारं एक हत्या घडवून आणली, त्याबद्दल त्याला सुशासक कधी म्हणता येणार नाही. ज्या भारताच्या हिंदुस्थानच्या इतिहासामध्ये इतका इतका धर्मांध कुकर्मा दुसरा कोणीच नव्हता.
अबू आझमी
धर्म बदलावा म्हणून तो जिजिया कर लावायचा, मारहाण करायचा. धर्मवीर संभाजीराजेचे जे हाल हाल करून मारले यावरूनच तो किती कुकर्मा आहे हे लक्षात येतं. आणि म्हणून अशा धर्मांध व्यक्तीविषयी आपुलकी दाखवणं, पुळका दाखवणं हे अबू आझमीचं अत्यंत चुकीचं आहे. मी परत एकदा रिपीट करतो, हे जे बोलतायत अबू आझमी, त्यांनी एकदा स्वतःचा डी एन ए टेस्ट करून बघावा. त्यांचे आजोबा किंवा पंजोबा हे हिंदूच असतील अशी मला दाट खात्री आहे. परंतु हे विकृत लोक असं का बोलून या देशाचं खाऊन, ज्या दिवशी भारत आणि पाकिस्तान फाळणी झाली त्या दिवशी ज्यांना मुसलमान म्हणून जगायचंय त्यांनी पाकिस्तानला जावं, आणि ज्यांनी घटना मान्य केली आहे सर्वधर्म समभाव, मी हिंदू म्हणत नाही, समधर्म समभाव मानणाऱ्या लोकांना इथं राहण्यासाठी घटना तयार केली. त्याला जर मुसलमान म्हणून जगायचं असेल तर पाकिस्तानमध्ये जावा. इथं सर्व धर्माचा आदर करून आपले धर्म आपल्या चौकटीच्या आत, पण देशाच्या जेव्हा तुम्ही सार्वजनिक ठिकाणी रोडवर येता तेव्हा भारतीय म्हणून आलं पाहिजे. आणि हे वक्तव्य अत्यंत चुकीचं आहे. मी परत रिपीट करतो की त्याला आयुष्यभर निवडणूक लढवण्यास अपात्र ठरवावे.
वकील साहेब, म्हणजे मताचं लांगुलचालन करण्यासाठी हे लोक असं वादग्रस्त विधान
हा, ते त्यांना आयुष्यभर ज्या भाग भागातून निवडून येतो मुसलमानाचं तुष्टीकरण करतं.
हम्म.
खरं तर मुसलमानाचं वाटोळं जर कोण करत असतील तर हे लोक करताय. मला एक सांगा, या देशामध्ये त्यांची संख्या आज वीस टक्के बावीस टक्के आहे. डॉक्टर आहेत का बावीस टक्के? कलेक्टर आहेत का बावीस टक्के?
नाही.
सुशिक्षित नाही, त्यांना धर्माची गोळी देऊन काँग्रेसने हेच केलं आयुष्यभर. हम चार बीवी कर सकते करो, हम पाच बच्चे दस बच्चे कर सकते करो, वोट हमारे को दो.
हम्म.
मुसलमानाचा धार्मिक सवलती देऊन त्यांना राष्ट्रीय प्रवाहापासून दूर ठेवलं, हे सगळ्यात मोठं पाप काँग्रेसनं आणि मुस्लिम नेत्यांनी केलेलं आहे. त्यांना सुशिक्षित होऊ दिलं नाही. आज अत्यंत कष्टकरी हा समाज आहे. आज सेंटरिंग ठोकायला तेच आहेत, पंक्चर काढायला तेच आहेत, झाडू काढायला तेच आहेत, प्रत्येक कामात कष्टाचं काम करणारा मुसलमान ते आहे. पण त्यांना धार्मिक शिक्षण देऊन मदरशामध्ये शिकून त्यांना राष्ट्रीय प्रवाहामध्ये आणण्याचा प्रयत्न या ठिकाणच्या मुस्लिम नेत्यांनी आणि काँग्रेसनी कधीच केला नाही. आता तो चालू होणार आहे, होईल अशी माझी अपेक्षा. आझमीनी औरंगजेबाला सुशासक म्हणले, त्यांनी जर आपला स्वतःचा डीएनए तपासावा. त्यांचा आजा पंजा कुणीतरी हिंदूच होता, ते काही प्युअर मुसलमान आहेत असं मी म्हणत नाही आणि ते सिद्ध करा म्हणावं त्यांना. अशी विकृत माणसं समाजामध्ये आलेली आहेत, ज्यांनी जिजिया कर लावला, ज्यांनी अत्यंत विरोधकाला हाल हाल करून मारलं, स्वतःच्या भावाला हाल हाल करून मारलं, बापाला मारलं, अशा माणसाला सुशासक म्हणणं म्हणजे एक विकृतीचं लक्षण आहे. अशा माणसाची आमदारकी एकाच सेशनसाठी नाही, त्याला आयुष्यभर निवडणूक लढवण्यात जो दोन समाजामध्ये ते निर्माण करतो, गलिच्छ बोलतो आणि ज्यांना सर्वांना राग येणाऱ्या, मला आज तुम्ही सगळेजण मिळून सांगा, या महाराष्ट्रात या हिंदुस्थानमध्ये एक तरी मुसलमान स्वतःच्या मुलाचं नाव औरंगजेब ठेवतोय का? ठेवणार आहे का अबू आझमी? आणि म्हणून ही विकृत माणसं आहेत. औरंगजेब हा कुकर्मा होता हे त्यांच्या समाजाच्या लोकांना माहीत आहे, म्हणून ते त्याचं नाव औरंग आपल्या मुलाचं नाव औरंगजेब कधी ठेवत नाही. आणि म्हणून अशा कुकर्माचं कौतुक करणाऱ्या अबू आझमीला आयुष्यभरासाठी या देशामध्ये निवडणूक लढवण्यास अपात्र ठरवावे आणि त्याबद्दल त्याला शिक्षा द्यावी असं माझं प्रामाणिक मत आहे.
धन्यवाद वकील साहेब. हे होते राजकीय विश्लेषक तथा इतिहासाचे अभ्यासक ॲडव्होकेट बळवंतराव जाधव. बळवंतराव जाधव यांनी अबू आझमीच्या संदर्भात परखड मत प्रदर्शन केलेलं आहे. याबद्दल माध्यम समूहातर्फे मी त्यांचा मनापासून आभार मानतो. धन्यवाद वकील साहेब.
धन्यवाद.